बायंग्या.
आतापर्यंत वाढायला लागलेल्या आगीने रौद्र रूप धारण करायला सुरुवात केली होती. महादेव ती विझवण्याचा प्रयत्न करू लागला, तसंच जयंताने त्याला थांबवले, कारण वाढायला लागलेली आग पानसरेंचा मृत्यू आगीत होरपळून झाला असं सिद्ध करण्यास मदत करणार होती. बेशुद्ध सुवर्णाला महादेवने जीपमध्ये बसविले आणि वाडा तसा जळता ठेवून ते तिघेही इस्पितळाच्या दिशेने निघाले. काहीच वेळात वाडा भडाभडा पेटून उठला. आगीचा डोंब उसळला. काळ्या धुराने आजूबाजूचा आसमंत भरून गेला. हळूहळू साऱ्या शहरात ही बातमी पसरली. अनेक बघे जमा झाले. काहींनी आग विझवण्याचा निरर्थक प्रयत्न केला. वाड्याचे मालक येईपर्यंत वाडा जळून जमीनदोस्त झाला होता. सोबत पानसरेही त्या जळालेल्या अवशेषांखाली गाडला गेला होता. या सर्व धावपळीत जयंताच्या शरीरातील शक्ती संपली होती. झालेल्या जखमेमुळे त्याचे बरेच रक्त वाहून गेले होते. अशक्तपणामुळे रस्त्यातच जयंताला भोवळ आली आणि तो बेशुद्ध पडला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा त्याला शुद्ध आली तेव्हा डॉक्टर देसाई आणि महादेव समोर बसून होते. कसं वाटतंय आता शेठजी? डॉक्टर देसाईंनी चौकशी केली. बरं वाटत आहे, फक्त पाठीवर झोपताना त्रास होत आहे, जयंताने उत्तर दिलं. हम्म, जखम जास्त खोल नव्हती, तरीही चौदा टाके लागले. भरेपर्यंत कुशीवर झोपावं लागेल. काळजी घ्या, बोलून डॉक्टर देसाई निघून गेले. महादेव, बाकीच्यांची काय खबर आहे आणि सुवर्णा कशी आहे? जयंताने काळजीने विचारले. काल रात्री त्यांच्या जीपला मोठा अपघात झाला. गस्तीवर असलेल्या पोलीस जीपला ते सापडले. त्यांनी तातडीने साऱ्यांना शासकीय रुग्णालयात दाखल केले. आता साऱ्यांची प्रकृती स्थिर आहे. महादेवच्या माहितीने जयंता निवांत झाला. सुवर्णाचं काय? जयंताने पुन्हा विचारलं. खूप दिवस तब्येतीची हेळसांड झाल्याने कमजोरी आली. शिवाय मध्ये काय घडलं तिला काहीच आठवत नाहीये. सारखं नवऱ्याबद्दल विचारणा करीत आहे. याच दवाखान्यात तिला ठेवलं आहे. पंधरा वीस दिवसांनी सारेच बरे होऊन परतले. कलबुर्गीला आपल्या पत्नीला भेटण्याची ओढ लागली होती. पानसरेंच्या मृत्यूनंतर सुवर्णाप्रमाणेच तिच्यावरील वशीकरणांचा प्रभाव संपण्याची दाट शक्यता होती. तिला शोधण्यासाठी जयंताने महादेवला कलबुर्गीसोबत पाठवले. त्याच्या सुदैवाने ती पूर्ववत होऊन घरी पोहोचली होती. अनेक वर्षानंतर त्या पतीपत्नीची भेट घडून आली. त्यांच्या आयुष्यातील दुःस्वप्न संपले होते. दरम्यानच्या काळात जयंता सगुणाला पुन्हा साताऱ्याला घेऊन आला.
पानसरेंच्या रूपाने आलेले वादळ शमले होते. जयंताने त्याच्या बंगल्यावर साऱ्यांसाठी मेजवानी आयोजित केली. अगदी कलबुर्गीलाही सपत्नीक आमंत्रण होते. आज पहिल्यांदा सारेच जण सहपरिवार एकमेकांना भेटत होते. साऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता. खाण्यापिण्याचा आनंद घेत मागील काही दिवसात घडलेल्या घडामोडीवर चर्चा रंगली होती. पुरुष मंडळींनी बैठकीत आपली मैफिल जमवली होती. बाकी महिला मंडळ सगुणाच्या खोलीत गप्पा मारत बसले होते. आतापर्यंत जयंताने वाड्यावर त्याच्यात आणि पानसरेत झालेला संघर्ष, मंचक आणि बायंग्यात रंगलेला समरप्रसंग विस्तारपूर्वक सांगितला. सारेच कान देऊन ऐकत होते. ऐकताना महादेव सोडून इतरांच्या चेहऱ्यावरील भाव कधी उत्कंठा, भीती, काळजी असे क्षणोक्षणी बदलत होते. काही प्रश्नांची उकल अजूनही मला झालेली नाही. तुमची हरकत नसेल तर विचारतो. कलबुर्गी जयंताकडे पाहत म्हणाला. जयंताने मान हलवून संमती दिली. संगारे आणि शाळीग्रामला मुद्दाम तुम्ही आमच्यामध्ये सामील केलं होतं का? आणि बायंग्याच्या पोटलीचा पत्ता तुम्हाला कसा लागला? जयंताने मंद हास्य करीत सर्वांकडे पाहिलं आणि तो बोलायला लागला. भाऊराव आणि गुणाजीची हत्या झाली तेव्हा हे सारं झेडपी अध्यक्षपदासाठी कुणीतरी करत असल्याचं वाटत होतं. त्यांचे निर्घृण खून ज्या पद्धतीने पाडण्यात आले होते हे पाहून कुणी अमानवी शक्तीची मदत घेऊन सारे काम करत असल्याचा संशय बळावत होता. पण त्यानंतर राजाराम जेव्हा मला सोडून शत्रूच्या गोटात सामील झाला, सगुणावर विषप्रयोग झाला आणि विशेष म्हणजे बायंग्याची पोटली बंगल्यातून गायब केली गेली, तेव्हा हे सारे मला संपवून बायंग्याची शक्ती मिळवण्यासाठी सुरू आहे अशी खात्री झाली. राजाराम निवडून आल्यावर जेव्हा त्याच्या कारभाराची सारी सूत्रे पानसरेने आपल्या हातात घेतली तेव्हा या कटामधला एक मोहरा समोर आला. पुढे जे जे फर्टिलायझरचा खताधिकार कलबुर्गी फर्टिलायझर्सकडे गेल्यावर खरा करता धरता म्हणून तुम्ही समोर आलात. आता मला शत्रू कळले होते, पण नेमकी बायंग्याची पोटली गायब असल्याने मला काहीच करता येत नव्हते. माझा खतपुरवठ्याचा एकाधिकार काढून आधी तुम्ही माझी आर्थिक कोंडी केलीत, त्यानंतर म्हात्रेची पोलीस कोठडीत हत्या करून संगारेच्या बदलीची चाल खेळलात. त्याचवेळी माझ्या सहकाऱ्यांना तुमच्या गोटात सामील करण्याचा डाव माझ्या लक्षात आला. नक्कीच तुम्हाला बायंग्याच्या अस्थी कोठे असतील याची माहिती काढून घ्यायची होती हे मी ओळखले. तुमच्यासारख्या शक्तिशाली आणि धूर्त प्रतिस्पर्ध्याशी सामना करायचा तर तुमच्या एक पाऊल पुढे असणं गरजेचं होतं. म्हणून मग शाळीग्रामला विश्वासात घेऊन त्याला बायंग्याची सारी माहिती दिली, पोटलीचे महत्त्व पटवले आणि ती मिळवण्यासाठी शत्रूच्या गोटात शिरणं गरजेचं आहे हे सांगितलं. त्यासाठी तुम्हाला जे करायचं आहे ते आम्ही होऊ द्यायचे ठरवले. शाळीग्रामने संगारेला भेटून सारी मसलत सांगितली आणि त्यानंतर जे जे घडत होते ते जरी तुमच्या कटाप्रमाणे असले तरी जाणून बुजून आम्ही ते घडू देत होतो. संगारेला त्याची बदली रोखण्याच्या बदल्यात तुम्ही आपल्यात सामील करून घेतले आणि मग संगारेने शाळीग्रामचे महत्त्व पानसरेंच्या गळी उतरवून त्यालाही तुमच्यात घेण्यास भाग पाडले. ते दोघे तुमच्या टोळीत येताच वाड्यावर आणि राजारामच्या कार्यालयात त्यांचा मुक्त वावर सुरू झाला. पोटली मिळवण्यासाठी त्यांनी दोन्ही वस्तू पिंजून काढल्या, पण चाणाक्षपणे पण चाणाक्षपणे तुम्ही ती दुसऱ्याच ठिकाणी दडवून ठेवली होती. त्यामुळे सारे प्रयत्न व्यर्थ गेले. याआधी पोटली माझ्या बंगल्यातून गायब होताच खबरदारी घेत मी बायंग्याच्या अस्थी शिरगावच्या बंगल्यातून सुरक्षित ठिकाणी हलवल्या होत्या.
त्यामुळे तुमचीही गोची झाली होती. आता फक्त तुमच्या पुढच्या चालीची मी वाट पाहत होतो की तोच नैना सातारकरच्या खाजगी बैठकीची बातमी शाळीग्रामने गणोजीमार्फत पाठवली आणि त्याचवेळी महादेव राजारामच्या कार्यालयात त्याच्या माणसाला दिलेल्या जोडप्याची माहिती घेऊन आला. नक्कीच कोणता तरी नवा डाव रचला जातोय याची शंका मनात आली. महादेवला मी त्या जोडप्याला उचलून बंगल्यावर घेऊन येण्याची कामगिरी दिली. सारे विनासायास पार पडले. त्या जोडप्याची लगोलग हत्या तुम्ही घडवून आणली आणि त्यानंतर पानसरेला अपमान करून तुम्ही काढलेत. तेव्हाच तुम्हाला येऊन भेटणार याचा अंदाज मला आला होता. सांगारे शाळीग्रामकडून तुम्हाला बायंग्याची कोणतीच माहिती मिळाली नव्हती. त्यामुळे सरळ पानसरेंनी मला येऊन मिळण्यासाठी केलेला हा बनाव असल्याचा संशय मला आला आणि तसेच घडले. त्याच्या सूचनेनुसार आम्ही तुमच्या शयनगृहातील ती संदूक पळवली, जी फक्त एक दिवस आधी तुम्ही मुद्दाम वाड्यात आणून ठेवली होती. महादेवला एव्हाना मी शाळीग्राम आणि संगारे अजूनही आपल्यात आहेत हे सांगितलेले होते. त्या बनावटी संदुकीसाठी बिचाऱ्या नैना सातारकरला आम्हाला यात ओढावे लागले. तुमच्या शयनगृहात शिरता यावे यासाठी तिला शाळीग्रामने आग्रह करत सरबतमधून कामवासना जागृत करणारे औषध पाजले. त्यानेच ती आपोआप तुमच्याकडे ओढली गेली. तुमच्या मद्यातून तुम्हाला गुंगीचे औषध दिले गेले. त्यामुळे आत जाताच बेशुद्ध झालात आणि तुम्ही कोणताही गैरप्रकार करू शकला नाहीत. संगारे शाळीग्रामने नैनाच्या दोन्ही स्त्री नृत्य सहाय्यकांना पैशाचे आमिष दाखवून गुंतवून ठेवलं आणि तबलावादक, ढोलकीवादक म्हणून वेश पालटून आलेल्या महादेवच्या माणसांनी संदूक पळवली. पानसरेच्या बोलण्यावर आम्ही विश्वास ठेवत आहोत केवळ हे भासवण्यासाठी हा उपद्व्याप करावा लागला. पानसरे कोणत्याही प्रकारे बायंग्याच्या अस्थिचा विषय काढणारच हे आम्ही ओळखून होतो आणि त्याने तसे केल्यावर काय करायचे हे महादेवला मी समजावून ठेवले होते. अगदी तसंच घडलं. महादेवने त्याच्यावर धावून जाण्याचा उत्तम अभिनय केला आणि मी महादेवला हाकलून देण्याचा. आता मी पूर्णपणे एकटा पडल्याचे, शिवाय माझी बुद्धी चालत नसून मी महादेवपेक्षा पानसरेंवर अवलंबून असल्याचं मी त्याला भासवलं. त्याने सुचवल्याप्रमाणे गटणे महाराजांना दाखवण्यासाठी मी बायंग्याची अस्थी आणायला एक दोन दिवसात जातो आहे हे खोटेच सांगितले. महादेवला पुढील कामगिरी माहीत होती. अति आनंदाने पानसरे तुम्हाला भेटायला येणार असा आमचा कयास त्याने खरा ठरविला आणि त्याच मागावर असलेल्या महादेवला एक महत्त्वाची माहिती मिळाली. तुम्हाला भेटल्यावर पानसरे त्याच्या राहण्याच्या ठिकाणी न जाता राजारामच्या घरी गेला आणि महादेवच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. आतापर्यंत पानसरेला दुय्यम समजून आम्ही त्यावर इतकी बारीक नजर ठेवली नव्हती आणि राजारामच्या घराचा विचार कधीच आमच्या डोक्यात आला नाही. दुसऱ्याच दिवशी महादेवने गणोजीमार्फत ही नवी माहिती मला कळविली आणि राजारामच्याही घराची झडती घेण्याचा विचार मनात आला. पानसरे नक्कीच माझ्यावर पाळत ठेवून असेल हे मला ठाऊक होते. त्यामुळे गणोजी आणि पांडे आमचे निरोप पोहोचवण्याचे काम करत होते. आम्ही रीतसर आखणी केली. पानसरेला गाफील ठेवत मी अस्थी आणायला जात आहे असं भासवण्यासाठी शिरगावच्या दिशेने निघायचे. महादेवने राजारामच्या घराची झडती घ्यायची आणि पोटली सापडली तर कलबुर्गीला सांगारे शाळीग्रामच्या मदतीने तात्काळ जेरबंद करून मला येऊन मिळायचे. जर नाही सापडली तर आपल्या माणसाकरवी मला निरोप धाडावा, म्हणजे मी माघारी फिरेन.
आमच्या मनासारखं घडलं. राजारामच्या घरी पोटली सापडली. विशेष म्हणजे विशेष म्हणजे मंचकच्या आव्हानाची मूर्तीही सापडली. पुढच्या जबाबदाऱ्या त्याने त्वरेने पार पाडल्या. पानसरेला ताब्यात घेऊन आम्ही वाड्यात पोहोचलो. पानसरेच याचा मुख्य सूत्रधार आहे हे जर वेळीच तुम्ही सांगितले नसते तर कदाचित नाहक तुमचा आणि राजारामचाही बळी गेला असता. पुढचे सारे तुम्हाला माहीतच आहे. आज माझ्या या साऱ्या जिवलग मित्रांमुळेच या संकटातून मी बाहेर पडलो. आता कलबुर्गी साहेब, तुम्हीही आमच्या मित्रपरिवारात सामील झाले आहात. जयंताने कलबुर्गीच्या साऱ्या शंकांचे निरसन करून आपले बोलणे संपविले. धन्यवाद शेठजी. खरं तर तुमच्यामुळेच मला आणि माझ्या पत्नीला नवा जन्म मिळाला आहे. इतके वर्ष पानसरेंनी त्यांच्या कृष्णकृत्यात मलाही बळेच गुंतवून त्यांच्या पापाचा आणि वाममार्गाने मिळवलेल्या काळ्या संपत्तीचा भागीदार बनविले. माझ्यावर अजून एक उपकार करा शेठजी. कलबुर्गी जयंताकडे पाहत म्हणाला. सर्वांचं लक्ष कलबुर्गी काय म्हणतोय त्यावर होते. दुष्ट पिशाच शक्तीचा वापर करून अनेक निरागस जीवांच्या बळी घेऊन मिळवलेल्या या संपत्तीत मला काडीचाही रस नाही. आपण पानसरेंवर मात करून मला वाचवलेत, त्यामुळे मुळात पानसरेंची असलेली सारी संपत्ती मी आपल्याला देऊ इच्छितो. कृपया याचा स्वीकार करावा. असं म्हणत त्याने सोबत आणलेल्या एका छोट्या चामडी पिशवीतून कागदपत्रांचं भलं मोठं बेळकुळं काढून जयंताच्या हातात ठेवलं. जयंता ताबडतोब खुर्चीतून उठला आणि त्याने कलबुर्गीला असं करण्यापासून रोखले. त्याने हे सारे पानसरेंची दौलत मिळवण्यासाठी केले नसून फक्त स्वतःवर आलेलं संकट टाळण्यासाठी केलं होतं हे त्यानं स्पष्ट केलं. कलबुर्गीने जयंताचे पाय धरत त्याला या साऱ्यातून मुक्त करण्याची विनंती केली. जयंताचा नाईलाज झाला. तो तसाच विमूळ होऊन खाली बसला. कलबुर्गीने साऱ्यांचे आभार मानले आणि आपल्या पत्नीसह त्याने रजा घेतली. हाती आलेल्या घबाळाने खरं तर जयंताला आनंद व्हायला हवा होता, पण असे काहीच झाले नव्हते. सारेच शांत होते. त्याचवेळी राजारामने बोलायला सुरुवात केली. जयंता, मला काही बोलायचे होते. राजारामच्या मनातही तगमग सुरू होती. जयंता तंद्रीतून बाहेर आला आणि राजारामकडे पाहत त्याने होकारार्थी मान डोलावली. सत्तेच्या आणि पैशाच्या या खेळापायी गेल्या काही दिवसात मला आणि सुवर्णाला नरक यातना भोगाव्या लागल्या. पैशाचा मला कधीच मोह नव्हता. इथे यायला मी केवळ तुझ्या आग्रहाखातर तयार झालो, पण आता इथे राहण्याची माझी जराही इच्छा नाही. झेडपी अध्यक्षपद ज्यातलं मला काडीचंही कळत नाही ते सोडून मी आणि सुवर्णा आता पुन्हा आमच्या गावी जायचा निर्णय घेतला आहे. आपली मैत्री पहिल्यासारखी शाबूत राहील. फक्त थांब म्हणून मला इथे अडकवू नकोस. राजारामनेही आपले बोलणे संपवले. जयंता स्तब्ध होता. त्याने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. मित्र म्हणून अजून एक सांगेन, या पाशवी शक्तीचा उपयोग करून प्राप्त केलेल्या या संपत्तीचा मोह तू सोडून दे. याचा शेवट फक्त विनाशकारी असणार आहे. कळकळीची विनंती करून राजारामने आपले बोलणे संपवले. राजारामच्या बोलण्यात जयंताविषयी काळजी होती, पण जयंता या वामपंथावर बराच पुढे निघून आला होता.
इथून मागे फिरणे सर्वथा अशक्य होते. त्याच्यामुळे राजारामला भोगाव्या लागलेल्या मनस्तापासाठी त्याने राजारामची माफी मागितली. राजारामही सर्वांचा निरोप घेऊन सुवर्णासह बंगल्याबाहेर पडला. बैठकीत आता केवळ चौकडी उरली होती. काही वेळापूर्वी खेळीमेळीचे आणि आनंदाचे असलेले वातावरण आता गंभीर बनले होते. संगारे आणि शाळीग्रामच्या चेहऱ्यावरचे भाव ओळखून जयंता बोलू लागला. बायंग्याचे स्वामित्व पत्करून त्यामुळे होणाऱ्या परिणामांना मी आधीच स्वीकारले आहे. माझ्या आयुष्यात मी कितीही संपत्ती सत्ता मिळवली तरी मृत्यूची तलवार सतत माझ्या डोक्यावर टांगती असणार आहे. या मार्गात चालणे म्हणजे मरण आणि मागे फिरणे म्हणजेही मरणच. म्हणून जगण्यासाठी चालत राहणे हा एकमेव पर्याय माझ्यासमोर आहे. पण तुमचे तसे नाही. आतापर्यंत आपण मिळवलेल्या संपत्तीचा स्वीकार करून तुम्ही मागे फिरा. माझ्यामुळे कोणाचाही जीव धोक्यात यावा असे मला वाटत नाही. संगारे आणि शाळीग्रामने मंचकच्या रूपात साक्षात मृत्यू जवळून पाहिला होता. केवळ दैवी योगानेच ते यावेळी बचावले होते. कोणत्याही अमानवी शक्तीच्या सहवासात राहण्याची किंवा त्याच्याविरुद्ध लढण्याची त्यांची मानसिक आणि शारीरिक पातळी नव्हती. पैशासाठी लोभी असले तरी त्यांना आपल्या जीवापेक्षा मोठं काहीच नव्हतं. जयंताने सुचवलेल्या पर्यायाचा स्वीकार करण्याचे त्यांनी ठरवले. जळ अंतःकरणाने दोघांनी जयंताचा निरोप घेतला. बैठकीत आता फक्त जयंत आणि महादेव उरले होते. महादेव, माझ्या वैयक्तिक स्वार्थासाठी मी तुला यात गुंतवले. माझी चूक झाली. मला वाटतं तू या दुष्टचक्रातून बाहेर पडावंस. जयंताच्या बोलण्यातून दिलगिरी व्यक्त होत होती. काहीच न बोलता महादेव नुसता बसून होता. जयंताची तो आयुष्यभर साथ करणार आहे हे त्याच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होते. आपल्या सहकाऱ्यांच्या आठवणीमुळे भावूक होत जयंता भूतकाळातून बाहेर आला. पाणावलेल्या डोळ्यांनी त्याने महादेवकडे पाहिले. शेठजीच्या डोळ्यातील कृतज्ञता पाहून त्याचेही डोळे भरून आले. पहिल्यांदा सूरजला आपल्या वडिलांच्या आयुष्यातील महादेव अंकलचे महत्त्व कळले आणि त्यांच्याबद्दल असलेला आदर द्विगुणित झाला. मध्यरात्र उलटून गेली होती. सर्वांनाच आरामाची गरज होती. त्यामुळे पुढील भूतकाळ ऐकण्याआधी त्यांनी थांबायचं ठरवलं.
अघोरी.